राजू काकांनी यांचं अत्यंत प्रेम असणारे नितीन काका पाटील यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. एक किलो चांदी आदरणीय राजू काकांना या ठिकाणी भेट देण्यात येत आहे.
उपस्थित असलेले ओंकार मोरे मित्र समूह आणि प्रतीक कदम मित्र समूह यांचे या ठिकाणी सन्माननीय दीपक चव्हाण साहेब आलेले, त्यांचं मी मनापासून स्वागत.
सांगा, म्हणजे या गटात आपली उमेदवारी कशा पद्धतीने चालणार आहे? आता हे जो हा जो मोठा कार्यक्रम घेण्यात आला राजू काकांच्या माध्यमातून, त्याबद्दल काय मत व्यक्त करावं?
आता येणाऱ्या कालावधीमध्ये खऱ्या अर्थाने आता नगरपालिका सध्या सगळीकडे वारं चालू आहे. साधारण नऊ नगरपालिका, एक नगरपंचायत अशा साधारण दहा नगरपालिकांच्या आणि नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर झाल्या. काल अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही वाई खंडाळा, वाई पाचगणी, महाबळेश्वर, मलकापूर, म्हसवड, रहिमतपूर अशा नगरपालिकांमध्ये आणि काही नगरपालिकांमध्ये आमच्या काही ठराविक सदस्यांनी असे आम्ही निवडणुकीला काल अर्ज दाखल केलेत आणि निश्चितपणाने फार चांगल्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेसला अजितदादांच्या नेतृत्वाखाली सगळीकडे प्रतिसाद मिळतोय आणि मोठं यश आम्ही यामध्ये प्राप्त करू. येणाऱ्या त्यानंतरचा दुसरा टप्पा राहणार आहे तो जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा राहणार आहे. कोरेगाव तालुका हा नेहमीच चव्हाण साहेब आणि पवार साहेबांच्या विचारांनी नेहमीच आजपर्यंत चालत आलेला आहे आणि इथं राष्ट्रवादी काँग्रेसची पाळंमुळं फार ग्रामीण भागामध्ये तळागाळा पण गेलेली आहे. दुर्दैवाने काही वर्षापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचं विभाजन झालं, पण तरीसुद्धा हे येथील ग्रामीण भागातला सगळा जो कार्यकर्ता आहे आणि <clears throat> येथील जनता आहे ती राष्ट्रवादी काँग्रेसला मनापासून राष्ट्रवादी काँग्रेसच्या विचारावर प्रेम करणारी आहे. मग कैलासवासी आमच्या लक्ष्मणराव पाटील तात्या होते, त्यांच्या विचाराची या भागामध्ये सगळीकडं आपल्या माणसं आहेत आणि त्या त्या माध्यमातून आम्ही येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यासुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून जे पक्ष समविचारी पक्ष आहेत, ज्यांचे आमचे वैचारिक म्हणा किंवा इथं स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांचा ज्यांच्याकडं युती होण्यासाठी किंवा त्या एकत्रितपणे निवडणूक लढण्यासाठी कार्यकर्त्यांचा जिकडे कल असेल त्या पद्धतीने सगळ्यांचा अंदाज घेऊन सगळ्यांशी चर्चा करून आम्ही या संपूर्ण कोरेगाव तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या दोन्ही ठिकाणी जास्तीत जास्त जागांच्या आम्ही आमच्या उमेदवारी आम्ही जाहीर करू.
याच माध्यमातून दोन दिवसापूर्वी असं कळतं की श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर धनुष्यबाणाकडे वळलेले दिसतात. घड्याळाकडे जाणार होते, पुन्हा त्याच्या अगोदर तुतारीची त्यांची एक भूमिका होती. पण कुठेतरी तुम्ही या पक्षाचे प्रमुख नेते आहात, याबद्दल काय मत कराल, कशा पद्धतीने वाटचाल होते फलटणची?
रामराजेंची पक्षप्रवेशाची चर्चा ही खरं म्हणजे अजितदादा, सुनील तटकरे ह्या वरिष्ठ पातळीवर चालू होती आणि ह्या नगरपालिका संपल्यानंतर त्यांच्या प्रवेशाचा कार्यक्रम करायचा असा साधारण दिल्लीमध्ये सॉरी मुंबईमधील बैठकीमध्ये त्या पद्धतीची चर्चाही झाली होती. परंतु रामराजेंचा थोडासा आग्रह असा होता की आम्हाला नगरपालिकेला आता आम्हाला घड्याळ चिन्ह द्यावं आणि आमच्याकडे जे पूर्वी अजितदादांच्या बरोबर जे फलटण तालुक्यामधील जे कार्यकर्ते राहिले होते मागच्या विधानसभेला आणि त्यानंतरच्या कालावधीमध्ये, त्या लोकांचं म्हणणं होतं की घड्याळ आम्हाला द्यावं, अशा पद्धतीचं थोडं वैचारिक तिथं मतभेद होते आणि त्याच्यामुळं ह्या इलेक्शन झाल्यानंतर आपण याच्यावर बसून निर्णय घेऊ अशा पद्धतीची चर्चा झाली होती. परंतु दुर्दैवाने म्हणा किंवा काय, पण मला कालच कळालं की त्यांनी धनुष्याच्या चिन्हावर त्यांची काही माणसं फलटण नगरपालिकेमध्ये राजेगट म्हणून धनुष्यावर त्यांनी उभा केलेला आपल्याला दिसत आहे.
याच माध्यमातून किन्ही गावचे सुपुत्र असणारे राजू काका भोसले यांचा त्यांचा गट सोडून या गटामध्ये कार्यक्रम घेण्याचा काय मानस आहे? आपले ते जिव्हाळ्याचे संबंध आहेत आपले आणि आपले मित्रत्वाचे संबंध आहेत, काय म्हणतात?
राजू काकांचा आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा ते अजितदादांच्यावर, पवारसाहेबांच्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत आणि पूर्वीसुद्धा त्यांच्या मंडळी ह्या जिल्हा परिषदच्या आपल्या किन्हई गटामधून त्या जिल्हा परिषदच्या सदस्य राहिलेल्या आहेत. त्यानंतर जिल्हा परिषदच्या सा बाल महिला बाल कल्याणमध्ये त्यांनी सभापती म्हणून पाच वर्ष अतिशय चांगलं काम केलं आहे. आता जो सातारोड जिल्हा परिषद गट आहे तो त्या गटाचं विभाजन झालेलं आहे आणि बऱ्यापैकी गावं काही त्यांच्या जी जुन्या जिल्हा परिषद गटामधील होती ती गावं ह्या वाठा स्टेशन ह्या गटामध्ये त्यातली काही गावं आलेली आहेत. आणि राजू काका हे व्यक्तिमत्व असं आहे की सगळ्या कोरेगाव तालुक्यातील सगळ्या कार्यकर्त्यांच्यात मिसळणारं आणि सगळ्यांशी चांगले संबंध ठेवणारं ते व्यक्तिमत्व आहे. आज वाठारसारख्या बाजारपेठेच्या ठिकाणी त्यांनी त्यांचा वाढदिवसाचा एकसष्टीचा कार्यक्रम घेतला, हा निश्चितपणाने भविष्यातल्या राजकीय घडामोडींसाठी असण्याची शक्यता तर आहेच, पण त्याहीपेक्षा त्यांचा सगळीकडे मित्रवर्ग फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि त्यांच्या आग्रहामुळं सुद्धा आजचा हा कार्यक्रम आपण पाहिला, फार मोठ्या प्रमाणात या सगळ्या विभागामधील माणसं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आज इथं आली होती.
कुणबी कुणबी मराठा हे आरक्षणाबाबत आता परवा एक प्रेस कॉन्फरन्स या ठिकाणी झाली आणि त्याच्यामध्ये सर्वपक्षीय मराठा लोक या ठिकाणी उपस्थित होते. ते म्हटले की आम्ही कुणबीचं इथं ह्या गोष्टी चालून देणार नाही, कुणबी मराठा उमेदवार आम्हाला इथं चालणार नाही, पक्षानं जरी दिला तरी आम्हाला तो मान्य नाही, आम्ही पक्षाच्या विरोधात बंड करू, पण जातीचाच पाहिजे म्हणजे आम्हाला ओबीसीच उमेदवार इथं चालेल.
उमेदवार प्रमाणपत्र घेतलेला उमेदवार त्यांना मान्य नाही.
तुमची कुणबीबाबतची भूमिका काय?
आपल्याला आपल्याला शेवटी निवडणुका ह्या आपण विजयासाठी लढत असतो आणि आपल्याला जो विजयी होईल असा पक्ष म्हणून आम्ही विचार करत असताना विजयी होईल असा चेहरा आपल्याला नेहमी निवडायचा असतो की ज्याच्यावर पक्षाच्या उमेदवाराचा विजय होईल अशाच उमेदवारांना पक्ष प्राधान्य देतो. आणि अजूनही आमच्या पक्षाचं त्या बाबतीतलं धोरण जाहीर झालेलं नाही आहे, पण जिथं सक्षम लोक आहेत आणि जी निवडून येण्यास पात्र आहेत अशाच उमेदवारांना पक्ष प्राधान्य देईल. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सर्व जाती जमातींना बरोबर घेऊन चालणारा पक्ष आहे, त्यामुळं आम्ही कुठल्याही ह्याच्यात असे मतभेद काही करत नाही. सर्व जाती समाजांना बरोबर घेऊन चालणारा पक्ष असल्यामुळं त्या पद्धतीने निश्चितपणाने येणाऱ्या इलेक्शनमध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, त्याप्रमाणे उमेदवाऱ्या होत्या.
ज्यांना मिळाले मराठ्यांना, अशा लोकांनी उभं राहावं की न राहावं त्या ठिकाणी?
कसं आहे, आता हा विभागवार आपण आजच ह्यावर ठाम मत काही व्यक्त करू शकत नाही, कारण त्या विभागातली परिस्थिती कशी आहे, पक्षाला काय पद्धतीने राहणार आणि त्याप्रमाणे विभागवार आम्हाला त्या पद्धतीने जर का सक्षम उमेदवार आम्हाला ओबीसीमध्ये मिळाले तर ओबीसी निश्चितपणाने आम्ही उभे करू ना. यामध्ये म्हणजे हे असायचं काही कारणच नाही.
पण त्या पद्धतीचे चेहरे हे निवडणुकीच्या कालावधीमध्ये आपल्याला पक्षाच्या समोर येणं आवश्यक आहे.
ज्या पद्धतीने राजू काका भोसले या मत- गटात फिरतात ते असं दिसून येते की घड्याळ चिन्हावरती आता निवडणूक लढणार आहेत असं दिसून येतं. आपल्यावर त्याच्यावर काही शिक्कामोर्तब होत आहे का?
आता तुम्ही पर्टिक्युलर सारखंच राजू काकांच्या विषयी एकच विषय समोर घेऊन तुम्ही चर्चा करताय, पण अशा पद्धतीने नाही. आता निवडणुका ह्या जाहीर झालेल्या आहेत आणि आपण बघितलं की ह्या निवडणुका ज्या होत आहेत ह्या जवळपास तीन ते चार वर्षाच्या कालावधीनंतर होत आहेत आणि कार्यकर्त्यांच्या ह्या निवडणुका आहेत सगळ्या ह्या, त्यामुळं बरेच दिवस जवळपास मला वाटतं आठ नऊ वर्षानंतर ह्या निवडणुकाला आपण आता सामोरं जातोय. त्यामुळं साहजिक इच्छुकांची संख्याही मोठी आहे आणि त्यामुळं जो तो उत्साहाने आठ नऊ वर्षानंतर इलेक्शन होत असल्यामुळं जे इच्छुक आहेत सगळेजण ते आपापल्या पद्धतीने आपापली मोर्चेबांधणी करत आहे आणि मला ह्यात काही वावगं वाटत नाही.
कोरेगाव युती कोणत्या पद्धतीची होईल? आपण महायुतीच्या घटक आहात, महायुतीबरोबर असाल का वा- शशिकांत शिंदेच्या आघाडी आघाडी होऊ शकते आपली?
ज्या पक्षांशी आमची सन्मानपूर्वक तडजोड होईल आणि राष्ट्रवादी काँग्रेसला अजितदादांच्या आमच्या पक्षाला जे सन्मानाने आणि चांगल्या जागा देतील त्या माणसांशी आमची युती होईल.
ओके.